आणि तिकडे दिल्लीमध्ये काँग्रेसच्या नेत्या प्रीती जैस्वाल यांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. महाविकास आघाडीमध्ये वसमत विधानसभेत उमेदवारी मिळवण्यासाठी आता नेत्यांच्या हालचालींना वेग आलेला पाहायला मिळतोय. हिंगोली काँग्रेसच्या नेत्या प्रीती जैस्वाल यांनी वसमत विधानसभेवर काँग्रेसचा दावा केलाय. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महिलांना स्थान द्या अशी विनंती देखील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सर्वेसर्वा अध्यक्ष शरद पवार यांच्याकडे प्रीती जैस्वाल, ज्या काँग्रेसच्या नेत्या आहेत, त्यांनी केली आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये महिलांना स्थान द्या अशी विनंती देखील शरद पवारांकडे प्रीती जैस्वाल यांनी केली आहे. एकोणीसशे पंचा पंच्याऐंशी नंतर काँग्रेस पक्षाचा आमदार वसमत विधानसभेला लाभला नाही आणि महिला देखील आतापर्यंत इतिहासात वसमत विधानसभेला मिळाली नाही. त्यामुळे आता यावेळेस महिला आमदार करा अशी विनंती शरद पवारांकडे काँग्रेसच्या नेत्या प्रीतीताई जैस्वाल यांनी केली आहे. दिल्लीमध्ये शरद पवारांच्या निवासस्थानी त्यांनी भेट घेतली आहे. जिल्ह्यामधली परिस्थिती लक्षात घेता पुन्हा घरवापसी करू नका, एकनिष्ठ राहणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी द्या अशी मागणी प्रीती जैस्वाल यांनी शरद पवारांकडे केली आहे. आणि वसमत विधानसभेतील राजकीय परिस्थिती देखील, राजकीय परिस्थितीच्या घडामोडी देखील शरद पवारांना प्रीती जैस्वाल यांनी सांगितले आणि शरद पवारांनी पवारांनी देखील सकारात्मक विचार करू असं आश्वासन काँग्रेसच्या नेत्या प्रीती जैस्वाल यांना दिले.